मतदार तू राजा राजा, मान मोठा रे तुझ्या मताचा, मान मोठा रे तुझ्या मताचा. विसरू नको तू हक्क स्वतःचा, हा संदेश घटनाकाराचा. विसरू नको तू हक्क स्वतःचा, हा संदेश संविधानाचा. नाही फसायच नाही रुसायच, नाही फसायच नाही रुसायच, नाही विकायचा स्वाभिमान. नाही फसायच नाही रुसायच, नाही विकायचा स्वाभिमान. राष्ट्रहितासाठी करायचं मतदान, राष्ट्रहितासाठी करायचं मतदान. लोकशाहीला करायचा सन्मान, लोकशाहीचा करायचा सन्मान. शंभर टक्के हे करायचं मतदान. सुट्टी सरकारी हाय सर्वाला, सुट्टी सरकारी हाय सर्वाला, नाही जायचं कुणी फिरायला. सुट्टी सरकारी हाय सर्वाला, नाही जायचं कुणी फिरायला. सांगू मित्र मैत्रिणीला, देश कार्य करायला चला. सांगू मित्र मैत्रिणीला, देश कार्य करायला चला. एकजुटीन एकजुटीन दूरदृष्टीन चला गाजूया मैदान. एकजुटीन दूरदृष्टीन चला गालू गाजूया मैदान. राष्ट्रहितासाठी करायचं मतदान, लोकशाहीला करायचं सन्मान. शंभर टक्के हे करायचं मतदान. उठ मतदारा जागा हो, उठ मतदारा जागा हो, अरे उठ मतदारा जागा हो.